म्हणणं आहे तुमचं?
विरोधकांकडे दहशत, भय एवढेच शब्द आहेत. विकासावर बोलण्यासारखं त्यांच्याकडे काहीच नसल्यामुळे ते वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करतायत. पण जनता सुज्ञ आहे. आता तुम्ही बघितलं तर उमेदवाराबरोबर ज्यांच्याकडे I card नाही ते पण केंद्रात जात आहेत आणि मशनीपर्यंत जात आहेत. मग हे काय, हे दहशत नाही तर काय आहे?
परंतु त्यांनी असा आरोप केला की मुंबईवरून काही लोकांना इथे खास करून आणलं गेलं आहे.
ते त्यांनाच माहिती असेल, कारण ती तेवढीच माहिती काढतात. आमच्याकडे विकासाशिवाय बाकी काहीच पर्याय नाही आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्या त्याच कामावर जास्त फोकस करतो. त्यांच्याकडे काहीच पर्याय नसल्यामुळे ते फक्त दहशत, ती माणसं शोधण्याचं काम आणि दुस जनतेला दुसरीकडे लक्ष करण्याचं काम करतायत.
अ, याचबरोबर आणली गेली आहे. त्यांनी एकूणच याच्यावर जरी काल रात्री प्रचार संपला असला तरी अजूनही विरोधक प्रचार करतायत.
ज्यांचं आयुष्य दहशतीमध्ये गेलंय,
एक एक मिनिट. हां,
ज्यांचं आयुष्य दहशतीमध्ये गेलंय त्यांना तेच दिसणार. त्याच्यामुळे ज्या बूथवर घाबरतात, ज्या बूथवरची भीती वाटते, ज्या बूथवर आम आमच्या कमळ निशाणीला जास्त मतदान होईल त्या बूथवर यांना दहशतवाद दिसतो, अन्यथा दहशतवाद दिसत नाही. आणि सरळ सरळ आपला पराभव दिसत असल्यामुळे हे दहशतवाद विषय आता त्यांनी काढलेले आहेत. त्याच्यामुळे Kankavli शहरातील जनता ही सुज्ञ आहे, Kankavli शहरातील मतदार हे जागरूक आहेत. त्याच्यामुळे Kankavli शहरातील मतदार बरोबर आपलं भाजप चिन्हासमोरील बटन दाबून भारतीय जनता पार्टीचा झेंडा नगरपालिकेवर फडकवेल.
त्याचबरोबर अ,
काय सांगितलं, पराभव दिसल्यानंतर हे आरोप होतात. मी सकाळपासून फिरतोय, कुठेही काही नाही आहे, सग-, सर्व ठिकाणी शांतता आहे. त्याच्यामुळे पराभव दिसल्यानंतर हे आरोप माणसाला सुचतात.
त्याचबरोबर त्यांनी असं पण म्हटलं आहे की जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत ते स्वतः आजही ब- जाहीर प्रचार बंद असताना श- शर्टावर आपल्या ग- च- पक्षाचं क- चिन्ह लावून फिरतायत.
माझा ते प्रचार करतात, त्याच्यामुळे मी त्यांचा आभारी आहे.
त्यांचा आज आज त्यांनी एक आरोप केला आहे तुमच्यासोबत, तुमच्या कार्यकर्त्यांवर की ते.
मग मला वाटतं ते ही हा जर त्यांचा आरोप आणि त्यांनी बघितलं असेल तर त्यांनी निवडणूक, अ, निर्णय अधिकाऱ्याकडे आप-, तक्रार दिली पाहिजे, तर ते निर्णय देतील ना. तुम चॅनलच्या समोर सांगून काय होणार आहे? तिथला निवडणूक अधिकारी आहे त्याला सांगितलं पाहिजे, साधी गोष्ट आहे. त्याच्यामुळे
कुठेतरी या प्रभागामध्ये अ, सात नंबर प्रभागामध्ये जास्त मतदानाने तो रोखण्याचा सत्ता विरोधकांचा प्रयत्न आहे असं वाटतं का तुम्हाला?
तसं नाही, ज्या प्रभाग, प्रभागामधली त्यांना घाब-, भीती वाटते त्याच्यामध्ये मग एक असे खोटे आरोप करायचे, ही त्यांची पूर्वीपासूनची सवय आहे.